नमस्कार यूट्यूब फॅमिली. शशांक केतकर हा 15 सप्टेंबर 1985 रोजी जन्मलेला एक मराठी टेलिव्हिजन अभिनेता आहे. तो होणार सून मी या घरची या मराठी टेलिव्हिजन मालिकेतील श्री या भूमिकेसाठी ओळखला जातो. त्यांनी ऑस्ट्रेलियातील सिडनी येथून इंजिनिअरिंग मॅनेजमेंटमध्ये मास्टर्स केले. सिडनीत असताना त्यांनी सांस्कृतिक मंडळांनी आयोजित केलेल्या मराठी नाटकांमध्ये आणि संगीताच्या कार्यक्रमात भाग घेतला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते परफॉर्मिंग आर्ट्स करण्यासाठी भारतात परतले. त्यांनी सुदर्शन रंगमंचामध्ये प्रवेश केला आणि प्रमोद काळे दिग्दर्शित आणि सचिन लिखित पुनर्विवाहमध्ये पहिली भूमिका केली. मराठी टीव्हीवरील दैनिक शो कार्ल तन्मय नमः मध्ये तो पहिल्यांदा कालिदास म्हणून दिसला. त्यानंतर स्टार प्रवाहवरील मालिकेमध्ये नकारात्मक भूमिका देखील केली. 2013 मध्ये त्याने होणार सून मी या घरची या मालिकेत श्री म्हणून मुख्य भूमिका केली, त्यामुळे त्याला प्रसिद्धी मिळाली. या मालिकेमुळे शशांक केतकर घराघरात पोहोचला आहे आणि प्रेक्षकांच्या मनात त्याने आपले स्थान निर्माण केले आहे. तर मित्रांनो, आपण अभिनेता शशांक केतकर यांच्या बहिणीला पाहिले आहेत का? तर चला जाणून घेऊया शशांक केतकर यांच्या बहिणीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. अभिनेता शशांक केतकरला लहान बहीण असून तिचं नाव दीक्षा असं आहे. दीक्षाने नुकतंच छोट्या पडद्यावर पदार्पण केले आहे. तू सौभाग्यवती हो या मालिकेत अभिनेत्री दीक्षा केतकर ऐश्वर्या ही भूमिका साकारली आहे. मित्रांनो, दीक्षाने बाल कलाकार म्हणून काम करत अभिनयाच्या दुनियेत पदार्पण केलं. दीक्षाने नाटकांमध्येही काम केलं आहे. तिने न्यूयॉर्कला जाऊन अभिनयाचे प्रशिक्षणही घेतले आहे. अभिनेत्री दीक्षा केतकर ही आपल्या भावाप्रमाणेच अभिनय क्षेत्रात नाव कमावत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना शशांक केतकर आणि तिच्या बहिणीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.